नमस्कार माझे स्वास्थ्य सख्यानो, कसे आहात? स्वस्थ आणि मस्त. आता मी बोलायलाच लागली आहे मधुमेहावर, तर हा अगदी जिव्हाळ्याचा आपल्या सर्वांचाच गरजेचा विषय आहे. मधुमेह हा खरंच विषय मोठा पण आहे, म्हटलं तर सिरियस पण आहे, पण तो कसा आपल्याला सहजतेने त्याच्यातून मुक्ती होईल याचा आपण विचार करूया. खरं तर आपण जरा स्वतंत्रपणे विचार केलात, आपण थोडं लॉजिकल थिंकिंग केलं, ही जी व्याधी आहे ही आपल्याला सगळ्यांना खूप ग्रासते आहे आणि आपल्याला कल्पना आहे की हा जवळजवळ प्रत्येक घराघरामधून आता शिरलेला आहे आणि ह्याला इलाज नाही आहे. ॲलोपॅथी सांगते की मधुमेह, डायबेटीस is incurable. म्हणजेच काय होतं आहे की ॲलोपॅथीने डायबेटीस हा बरा होत नाही, की त्याच्यासाठी तुम्हाला जन्मभर गोळ्या घ्याव्या लागतात आणि तरी देखील तुमची साखर ही नियंत्रणात राहीलच अशी शाश्वती सांगता येत नाही. खूप वेळेला पेशंटला हा त्रास असतोच की आपण गोळ्या तर घेत राहतोय आणि तरी देखील आपल्याला डाएटवर पण नियंत्रण करावंच लागतंय, आपल्याला आपले स्वतःचे प्रयत्न करावेच लागत आहेत, पुन्हा औषधं घेतच राहायची आहेत आणि तरी देखील असं लक्षात येतं आणि मग गोळ्यांचा डोस पुन्हा वाढतो. असं कधीच झालेलं नाही की गोळ्यांचा डोस कमी झाला आहे, गोळ्यांचा डोस हळूहळू वाढतच जातो आणि मग वाढत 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 आपलंही वय वाढत जातं, इकडे औषधांचा माराही वाढत जातो आणि तरी देखील साखर नियंत्रणात येत नाही. मग पुढे पुढे असं करायला लागतं की इन्सुलिनचं इंजेक्शन सुरू करावं लागतं आणि मग इंजेक्शन घ्यावं लागतं. मग एका इंजेक्शननी पण पुन्हा होत नाही, मग दिवसातून 3 वेळा, 3-3 वेळा इन्सुलिन टोचून घेतल्याशिवाय माणसाला खाता येत नाही. अशा स्तरापर्यंत डायबेटिक पेशंट येऊन बसतो की त्याच्यामुळे बरेचसे विकारही आणखी मागे लागतात. नुसताच मधुमेह एकटा राहत नाही, मग ग्लाउकोमा आहे, मग हार्टचे प्रॉब्लेम सुरू होतात. डायबिटीसच्या पेशंटना पुढे ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये हार्ट सर्जरी झाली नाही असं फारच क्वचित. हार्ट प्रॉब्लेम येतातच, कार्डियक प्रॉब्लेम त्यांना सुरू होतात आणि अल्टिमेटली त्यांना किडनीवर परिणाम व्हायला लागतो, क्रिॲटिनिन वाढायला लागतं. हे मी गेले 25 वर्ष अगदी जवळून पाहते आहे, एक एक पेशंटच्या आयुष्यामध्ये पाहते आहे. त्याच्यामुळे हे एकतर नक्की आहे की मधुमेहाला ॲलोपॅथीच्या औषधांचा उपयोग होत नाहीये. मग असं असताना आपण आपली स्वतंत्र बुद्धी का नाही वापरत आहे? हे काय आहे आपलं विचार? ही आपली स्वतंत्र बुद्धी आहे का? बऱ्याच वेळेला असं डॉक्टर सांगतात की हे अनुवंशिक आहे. एक आहे की अनुवंशिक म्हणजे माझी जबाबदारी संपली, माझ्या आईवडिलांनी जे मला दिलं, बिचाऱ्या आईवडिलांनी आम्हाला इतक्या चांगल्या गोष्टी दिल्या, त्या सोडून आमच्या आईवडिलांनी, आमच्या पूर्वजांनी आम्हाला डायबेटीस अनुवंशिकतेमध्ये दिला का, हार्टची बिमारी अनुवंशिकतेमध्ये दिली का, कॅन्सरचा आजार अनुवंशिकतेमध्ये दिला. हा विचारसुद्धा काहीसा विकृत आहे. निसर्ग ना आपली पुढची जी पिढी असते ना, निसर्ग दिवसेंदिवस पुढची पिढी ही अधिकाधिक सक्षम, सशक्त, उन्नत आणि चांगलीच करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मनामध्ये आपल्या मुलांना किंवा आपल्या आईला गर्भधारणेच्या वेळेला किंवा गर्भधारणेनंतर असा विचार नसतो की आपले काहीतरी अनुवंशिक आजार, विकार, त्रास त्याला पास ऑन करावेत. तसं नाही. आपल्याला ना थोडं बुद्धी आणि विवेक याचा वापर करून विचार करायला पाहिजे की नेमकं काय होत आहे. माझे शुगरचा इम्बॅलन्स झाला आहे, माझ्या रक्तामध्ये माझ्यामध्ये साखरेचं साठवणूक जास्ती झाली आहे, ॲक्युम्युलेशन जास्ती झालं आहे, माझं पॅनक्रियाज नीट काम करत नाही आहे, किंवा माझा मेटाबॉलिझम बरोबर नाही आहे, किंवा माझी बॉडी केमिस्ट्री थोडी बिघडली आहे. मग ती सरळ करता येईल का? आपल्याकडे आयुर्वेद आहे, किती प्राचीन आहे, वेद आहे तो, म्हणजे किती जुना आहे, किती प्राचीन आहे, म्हणजे किती सर्वसिद्ध आहे. आपल्याकडे योगथेरपी आहे, 4-4.5 हजार वर्षांपेक्षा सुद्धा जुनी आहे, ती आपल्यापर्यंत आलेली आहे, त्याचा उपयोग आहे. आणि आपल्याकडे आहारशास्त्राचा खूप चांगला अभ्यास झालेला आहे, अतिशय शास्त्रशुद्ध अभ्यास झालेला आहे. त्यामुळे आपण या तीन गोष्टींचा जर विचार केला तर आपण मधुमेहापासून मुक्त राहू शकतो. झालेला मधुमेह देखील बरा होऊ शकतो या पॅथीने, एवढं मी माझ्या 25 वर्षाच्या अनुभवाने खात्रीने सांगू शकते. डायबेटीस हा नॅचरोपॅथीने, आयुर्वेदाने नक्की बरा होतो. आपल्याला मधुमेह होऊ नये म्हणून, आणि झाला असेल तर तो बरा करण्यासाठी आपल्याला हा मार्ग सोडून दुसऱ्या मार्गाकडे यायलाच लागेल आणि तरच आपण स्वास्थ्यसंपन्न आयुष्य जगू शकतो. मग तुम्ही म्हणाल काय मार्ग आहे, तर याच्यामध्ये 2-3 मार्ग आहे. हा जो शुगर इम्बॅलन्स आहे, हा जी मेटाबॉलिझमची गडबड आहे, ही जी पॅनक्रियाची गडबड होतीये, हा जो इन्सुलिनची गडबड आहे, ही गडबड ही ॲबनॉर्मॅलिटी, हा विकार आपल्याला प्राणायामाने आणि योगाने बरा करता येतो काही पर्सेंटेजमध्ये, काही 80% जवळजवळ, मी तर म्हणेन 80% योग प्राणायामाने तुम्ही मधुमेहापासून मुक्त राहू शकता आणि झालेला मधुमेह बरा करू शकता. 80% केवळ योग प्राणायामाने. आपण प्राणायामाचा अभ्यास करा, त्याची थिअरी वाचून घ्या, बघा काय होते नेमकं, ती ऑर्गॅनिक केमिस्ट्री काय आहे, ती शुगर कशी ब्रेकडाऊन होते, ती कशी ब्रेकडाऊन होऊन आपल्या उच्छ्वासातून बाहेर जाते. इतका साधा नैसर्गिक प्राकृतिक बिल्ट इन मेकॅनिझम आहे. सो पहिली गोष्ट आहे की योग प्राणायाम. मात्र तो आता सगळेच योगा करतात, टीव्हीमध्ये बघून करतात, ऑनलाईन कोर्सेस करतात, बागेमध्ये फिरताना मैत्रिणींनी सांगितलं म्हणून करतात, असं नाही. ते खूप मोठं शास्त्र आहे, तो वेदच आहे. त्यामुळे तो असा जाता जाता चालता चालता टीव्हीमध्ये बघून असा करण्यासारखा नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष कोणाजवळ तरी बसून व्यवस्थित तुमच्या शरीराची क्षमता तुम्हाला झेपेल तसं, तुम्हाला जमेल तसं हळूहळू त्याचं ड्युरेशन वाढवत न्यायचं. त्याचे काही परिणाम दुष्परिणाम होत नाही ना, कारण आपल्याकडे घेरण संहितेमध्ये सांगितलं आहे, प्राणायामेन युक्तेन सर्व रोगक्षयो भवेत. म्हणजे युक्त म्हणजे योग्य प्राणायाम केलात सर्व रोगांचा नाश होतो. मग हे शास्त्र काही खोटं असेल का? जे इतकं जुनं शास्त्र आहे, जे हजारो वर्षांपासून चालत आलेलं म्हणजे वेल प्रूव्हन आहे आणि आपल्यापर्यंत पोचलेलं आहे, तर ते खोटं असेल का? प्राणायामेन युक्तेन सर्व रोगक्षयो भवेत. युक्त प्राणायाम केलात तर सर्व रोगांचा नाश होतो. आणि मंडळी, मी हे 25 वर्ष काम ग्रीन हिल येथे करते आहे आणि मला इतके अमेझिंग रिझल्ट्स, म्हणजे माझा माझ्या स्वतःवर पण विश्वास बसत नाही की अरे हे रिझल्ट्स आहेत, कमाल झाली. फक्त हे तुम्ही नीट सातत्याने व्यवस्थित एक आपल्या जीवनशैलीचा भाग म्हणून अंगीकार करायला हवा. रोज सकाळी उठल्यानंतर 20 मिनिटाचा कोणाकडे तरी जाऊन 5-6 दिवसामध्ये, नाहीतर ग्रीन हिलला येऊन तुम्ही 5-6 दिवसामध्ये माझ्यासमोर बसून व्यवस्थित प्राणायाम शिकून घ्या. तो नेमका करा, तो व्यवस्थित करा. हा झाला एक भाग. तुमचं सगळं शारीरिक कार्य, शारीरिक प्रक्रिया हळूहळू सुधारायला लागतात. हळूहळू म्हणजे त्याला खूप काळ नाही जात. रोजच्या रोज केलं ना तर रोजच्या रोज तुमची साखर बाहेर जाते. कालच्या दिवसभरामध्ये मी जी काही आहारातून झालंय, मी जी घेतलंय आणि त्याच्यापासून जी शुगर झाली आहे त्यातली काही जी युटिलाइज झाली आहे, काही वापरली गेली आहे आणि जी साठायला लागली आहे ती मी आज सकाळी उठून 20 मिनिटाचा प्राणायाम केला तर मी ती बाहेर टाकून देऊ शकते.
सो आरामात व्यवस्थित तो एक भाग करायचा आणि मग अनुभव घेतल्यानंतर मग हळूहळू तुमचा तो स्वभाव झाला पाहिजे. त्यामुळे मी असं म्हणेन की 10 वर्षाचा जर डायबेटीस असेल तर तुम्हाला 10 महिने तरी सातत्याने स्वतःवर काम करावं लागेल. त्या 10 महिन्यामध्ये तुम्हाला माझ्याकडे इथे ग्रीन हिलला माझ्यासमोर 3 महिने तरी जर आपण विड्रॉल औषधं करायची असतील तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला 3 वेळाला तरी इथे यावं लागेल, 6-6 दिवस येऊन राहावं लागेल. पण मला असं वाटतं आपल्या सुदृढ आणि आरोग्यसंपन्न आणि दीर्घ आयुष्याची इच्छा असणाऱ्यांना 10 महिन्यामध्ये समजा महिन्यातनं 2 महिन्यातनं 6 दिवस द्यायला काहीच हरकत नाही आहे. दोनदा तीनदा तुम्ही यायला पाहिजे. एकदा तुम्हाला आत्मविश्वास आला आणि एकदा मलाही तुमच्या शरीराची बॉडी केमिस्ट्रीबद्दल आत्मविश्वास आला की मग तुम्ही माझ्याकडे नाही आलात आणि कोणत्याही डॉक्टरकडे नाही गेलात तरी चालण्यासारखं असतं. इतके तुम्ही सेल्फ डिपेंडंट, इतके तुम्ही सेल्फ रिलायंट, इतके तुम्ही औषधांशिवाय व्याधीमुक्त जगू शकता हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. तर आपण ते जाणून घ्या, समजून घ्या, अनुभव घ्या आणि मग सांगा. मला असं वाटतं आपण जरूर मनाने ठरवलं असेल की अरे हो, आपल्याला एकदा जाऊन बघायलाच पाहिजे. तर तुम्ही खरोखर हा अनुभव घ्या. आपल्याला मधुमेह होऊ नये म्हणून सुद्धा यायला हरकत नाही आणि आपण आपल्या शरीराची, स्वास्थ्याची काळजी घ्या. धन्यवाद.